नमस्कार मित्रांनो, मी आशुतोष पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या HiStoryteller या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, भारतीय नाण्यांच्या इतिहासाचा हा मागोवा घेण्याचा प्रयत्न आपल्याला नक्कीच आवडेल अशी आशा करतो. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम तर तुम्हा सर्वांना मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण एका अशाच विषयाबद्दल बोलणार आहे की जो आपल्या आजच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या म्हणजेच नववर्षाच्या म्हणजेच शालिवाहन शकाशी निगडीत आहे. तर तुम्ही बघितलं असेल की आजही आपल्या प्रत्येक आपण ज्यावेळेस सण सूद जे काय मनवतो तर त्यावेळेस आपल्याकडे एक असतं म्हणजे आपण शालिवाहन शक हा शक प्रत्येक ठिकाणी वापरतो. तर का बरं हा शक आपण वापरतो, या शकाची सुरुवात कधी झाली, हा शक सुरू कोणी केला आणि आजही हा शक मोठ्या प्रमाणात भारतातच नाही तर आशिया खंडात देखील काही प्रमाणात हा वापरला जातो. तर कोणी केली याची सुरुवात हे जाणून घ्यायचं आहे ना, तर पूर्ण व्हिडिओ पहा. तर आजही आपण असं मानतो की शालिवाहन राजाने म्हणजे Satavahana राजाने जो आपल्याकडे दोन हजार वर्ष अगोदर आपल्याकडे ज्याचं राज्य होतं, पैठण भागात ज्याची राजधानी होती असं मानतात, तर त्यांनी हा शालिवाहन शक सुरू केला. कधी केला तर शालिवाहनाने शकांवर मिळवलेल्या विजयाचा एक झेंडा त्यांनी रोवला आणि म्हणून त्यांनी शालिवाहन शक सुरू केला असं मानतात. तर नक्-, नक्की कुणी हा शक सुरू केला? काही विद्वानांचं असंही मत आहे की कनिष्क राजाने हा शक सुरू केला. पण खरंच कनिष्क राजाने हा शक सुरू केला का? तर यासाठी आपल्याला काही पुरावे बघायला लागतात. त्यामध्ये आपल्याला नाणी मदत करतात, काही शिलालेखही मदत करतात. तर मित्रांनो, काय झालं होतं, आपल्याकडे दोन राज्यकर्ते मोठ्या प्रमाणात दोन हजार वर्षापूर्वी राज्य करत होते. पहिलं राज्यकर्ते होते Satavahana राज्य आणि दुसरं होतं Kshatrap राज्य. सातवाहनांमध्ये गौतमीपुत्र सातकर्णी हा एक बलाढ्य आणि अतिशय मोठा राजा आपल्याकडे होऊन गेलेला आहे. त्याचे वेगवेगळे शिलालेख आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्याच्या विरोधी राज्यकर्ता जो होता तो होता Kshatrap घरातील नहपान हा राजा. नहपान हा राजा देखील अत्यंत बलाढ्य असा राजा होता. या नहपान राजाची मुलगी दक्षमित्रा असून त्याचा जावई हा उशवदात होता. एक लेणी ही उशवदाताची आपल्याला मिळते. तर या नहपानाचं गौतमीपुत्रासोबत वारंवार युद्ध व्हायचं. काही वेळी तो हारायचा, काही वेळी गौतमीपुत्र सातकर्णी हारायचा, काही वेळी नहपान हारायचा. या दोघांचं वारंवार युद्ध होत असायचं. एक युद्ध त्यांचं सर्वात मोठं घनघोर युद्ध जे झालं ते म्हणजे इसवी सन अठ्ठ्याहत्तरला गोवर्धनला, नाशिकजवळ असलेल्या गोवर्धनला यांचं एक बलाढ मोठं असं युद्ध झालं. या युद्धामध्ये, घनघोर युद्धामध्ये नहपान हा मारला गेला. मारला गेला. नाशिक या भागामध्ये नहपानाची सत्ता कायम होती आणि ती सत्ता मिळवण्यासाठी गौतमीपुत्र सातकर्णी हा प्रयत्न करत होता. गौतमीपुत्र सातकर्णीने नहपानाला त्या युद्धामध्ये हरवलं. त्यावेळी गौतमीपुत्र सातकर्णीचं राज्यवर्ष होतं अठरा आणि नहपानाचं राज्यवर्ष होतं शेहेचाळीस.
गौतमीपुत्र सातकर्णी आणि नहपान या दोघांच्या झालेल्या युद्धाचे काही महत्त्वाचे पुरावे आपल्याला शिलालेखांमध्ये सापडतात. नाशिकला असलेल्या लेण्यांमध्ये आपल्याला त्याचे काही पुरावे आहेत. गौतमी बलश्रीचा एक जो लेख आहे, शिलालेख आहे, त्या लेखामध्ये असा उल्लेख आहे, गौतमीपुत्राची आई होती गौतमी बलश्री आणि तिच्याच नावाने गौतमी पुत्र सातकर्णी असं याचं नाव पडलं होतं. तर तिच्या एका शिलालेखामध्ये असा उल्लेख आहे की माझा पुत्र गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा, यवनांचा, पहलवांचा तसेच क्षहरातांचा पराभव केलेला आहे, त्यांना नामशेष केलेला आहे. त्याचबरोबर वशिष्ठपुत्र पुळुमावीच्या वर्षे सतराच्या एका लेखामध्ये असा उल्लेख आहे की गौतमीपुत्र सातकर्णी या राजाने क्षहरातांना नामशेष केलंय. तर ही काही पुरावे आहेत की जे आपल्याला शिलालेखांमधून या युद्धाबद्दलचे सापडतात. गौतमीपुत्र सातकर्णी आणि नहपान यांच्या झालेल्या युद्धामध्ये <clears throat> नहपान हा मारला गेला. नहपानाच्या पूर्ण सत्ता ही गौतमीपुत्रांनी काबीज केली. गौतमीपुत्रांनी काबीज केलेली सत्ता ही त्याची सत्ता आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी एक महत्त्वाचं एक काम केलं, ते म्हणजे नहपानाने नाशिक भागामध्ये किंवा नहपानाने जी चांदीची नाणी त्यांनी प्रसारित केलेली होती ती सर्व नाणी गौतमीपुत्रांनी जमा केली. सर्व नाणी जमा करून त्यांनी एक केलं, ती नाणी पुनर्टंकित केली, पुनर्मुद्रित केली. त्या नहपानाच्या नाण्यांवरती त्यांनी स्वतःचे शिक्के मारून आता ही इथं सत्ता माझी आहे हे असं सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तर मित्रांनो, हे आहे नहपानाचं चांदीचं नाणं. दोन हजार वर्षापूर्वी सत्ताधीश असलेला हा Kshatrap राजा नहपान, त्याचं हे आहे चांदीचं नाणं. या नाण्यांवरती जर तुम्ही बघितलं तर समोरील बाजू पुढील बाजूने तुम्हाला दिसतं नहपान राजाचा चेहरा आपल्याला पाहायला मिळतो. या नाण्याची खासियत अशी आहे, या नाण्यांवरती तीन भाषा आपल्याला पाहायला मिळतात. पुढील बाजूने या नाण्यावरती ग्रीक लिपीमध्ये नहपानाचं नाव लिहिलेलं असतं. तर मागची बाजू जर आपण बघितली तर मागच्या बाजूवरती आपल्याला दिसतं वज्र आणि खाली टोक केलेला बाण असं यामध्ये दिसतं. त्याचबरोबर या नाण्यांवरती उज उजव्या बाजूला ब्राह्मी लिपीमध्ये राज्ञो क्षहरातस नहपानस, तर डाव्या बाजूने राज्ञो क्षहरातस नहपानस असा खरोष्टीमध्ये लेख असतो. म्हणजे या नाण्यांवरती ब्राह्मी, खरोष्टी तसेच ग्रीक या तीनही भाषांमध्ये लेख आपल्याला पाहायला मिळतो. या नाण्यांचं साधारणतः वजन हे दोन ग्राम असतं आणि हे आहे नहपानाचं अस्सल नाणं, जे की गौतमीपुत्र सातकर्णी राजांनी पुनर्टंकित केलं होतं. तर हे नाणं आता आपण बघितलं, आता बघूयात गौतमीपुत्र सातकर्णीने नहपानाची पुनर्टंकित केलेली नाणी. तर आपण आताच नहपानाचं चांदीचं नाणं बघितलं आणि त्यानंतर आता आपण बघणार आहोत सातवाहनाने गौतमीपुत्र सातकर्णीने नहपानाची पुनर्टंकित केलेली नाणी. ही नाणी आहेत माझ्या संग्रहातली नाणी आहेत. ही तीन नाणी आज आपण त्यामधली बघणार आहोत. ही तीनही नाणी गौतमीपुत्र सातकर्णी या राजाने पुनर्टंकित केलेली आहेत नहपान राजाची. पहिलं नाणं आपण बघूयात. हे नाणं मित्रांनो जर तुम्ही बघितलं, चांदीचं नाणं आहे. एक ते दोन ग्राम या नाण्यांचं वजन असतं. या नाण्यांवरती तुम्ही जर बघितलं तर इथं तुम्हाला नहपान राजाचा टोप म्हणजे डोक्याचा भाग इथं आपल्याला दिसतो. त्यानंतर नाण्यावरती तेवढंच आपल्याला इथं बघायला मिळतं. दुसरी बाजू जर बघितली, ओरिजिनल नाण्याचं मी बोल-, बोलतोय, आणि दुसऱ्या बाजूला ओरिजिनल नाण्याचा कुठलाही आपल्याला ट्रेस दिसत नाही.
आणि यावरती पुनर्टंकित काय केलेलं आहे ते सांगतो. तर इथं सहा कमानीचा चैत्य आपल्या इथं पुनर्टंकित केलेलं आहे. त्या चैत्याबरोबरच बाजूनी राज्ञो गौतमीपुतस सिरी सातकर्णीस असा लेख या गौतमीपुत्र सातकर्णीने पुनर्टंकित केलेला आहे. मागची बाजू आपण बघूया. मागच्या बाजूला त्याने उज्जैन चिन्ह हे अंकित केलेलं आहे. तर या प्रकारचं हे आहे पहिलं नाणं गौतमीपुत्र सातकर्णीने पुनर्टंकित केलेलं. आता आपण बघूया दुसरं नाणं. आता आपण बघूया दुसरं नाणं. हे आहे दुसरं नाणं. या नाण्यावरती सा बघायचं झालं तर मी तुम्हाला एक सांगायला मला एक आनंद होतो की हे नाणं मला पैठणमधनं मिळालं आहे, त्यामुळे या नाण्याचं महत्त्व हे म्हणजे फाइंड स्पॉटवरनं नाणं मिळालं आहे, त्यामुळे याचं एक महत्त्व वेगळ्या प्रकारे वाढतं. या नाण्यावर जर तुम्ही बघितलं, नहपानाचा चेहरा आपल्याला काही प्रमाणात तरी आपल्याला यावरती दिसतो. नहपानाचं नाक दिसतंय, तोंड दिसतंय, गळ्याचा भागही आपल्याला दिसतो. आणि या नाण्याला जर तुम्ही नाईंटी डिग्री लेफ्ट फिरवलं तर इथं गौतमी पुतस असा ब्राह्मीमधला पूर्ण लेख आपल्याला पाहायला मिळतो. हे आहे गौतमीपुत्र सातकर्णीने नहपानाचं पुनर्टंकित केलेलं दुसरं नाणं. याची मागची बाजू आपण बघूया तर मागच्या बाजूनी नहपानाच्या नाण्याचे बारीक ट्रेसेस दिसतात, पण जास्त जर आपल्याला काय दिसतं तर ते आहे उज्जैन चिन्ह, जे की गौतमीपुत्र सातकर्णीने पुनर्टंकित केलेलं आहे. आता बघूया तिसरं नाणं. तिसरं नाणं आहे हेही चांदीचंच नाणं आहे. काय की नदीतनं आल्यामुळे हे नाणं घासल्या गेलेलं आहे काही प्रमाणामध्ये, पण या नाण्यावरती नहपानाचा आपल्याला मॅच्युअर्ड बस्ट आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतं. म्हणजे मॅच्युअर्ड बस्ट यावरती आपल्याला दिसतंय. हे मॅच्युअर्ड बस्ट त्याच्या व्यतिरिक्त मात्र यावरती गौतमीपुत्र सातकर्णीने टाकलेला कुठलंही आपल्याला चिन्ह दिसत नाही. पण मागची बाजू आपण यावरती बघूया तर मागच्या बाजूला पाहिलं तर मागच्या बाजूला आपण पाहिलं तर नहपानाच्या ना नाण्याच्या मागच्या बाजूला होतो तीन तो वज्र होता आणि बाण होता. तर या नाण्यावरतीही वज्र आणि बाण आपल्याला काही प्रमाणात दिसतोय. त्याचबरोबर बाजूने त्याचा नाव म्हणजे ब्राह्मी आणि खरोष्टीमधला लेख जो की आहे जो की आहे राज्ञो शहरातच नहपानस आणि खरोष्टीमधला राज्ञो शहरातच नहपानस हा लेख आपल्याला यावरती पाहायला मिळतो. पण यामध्ये त्यांनी एक केलेलं आहे, गौतमीपुत्रांनी बाकी नाण्यांवर जसं केलं तर त्यांनी उज्जैन चिन्ह यावरती ओव्हरस्ट्रक केलेलं आहे. तर हे नाणं आहे गौतमीपुत्रांनी नहपानाचं पुनर्टंकित केलेलं तिसऱ्या प्रकारचं नाणं, जे की ही तीनही नाणी आज आपल्या संग्रहामध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की ही नाणी मग तुम्हाला मिळतात तरी कशी किंवा ही नाणी सापडलीत तरी कुठं? तर मी सांगू इच्छितो की यातली काही नाणी मी विकत घेतलीत, तर काही नाणी मला ही झारेकरी जो असतो, जो नदीतनं ही नाणी शोधून काढत असतो, त्याकडनं मला यातलं एक नाणं मिळालं. फॉर्च्युनेटली हे मला फाइंड स्पॉटवरनं मिळाले, त्यामुळे याची एक ऐतिहासिक महत्त्वही मोठ्या प्रमाणात वाढतं. फाइंड स्पॉटची गोष्ट करतोय तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकोणावीसव्या म्हणजे विसाव्या शतकामध्ये जोगरठेंबी या ठिकाणी म्हणजे नाशिकजवळ असलेल्या जोगरठेंबी या ठिकाणी नहपानाची तेरा हजार दोनशे वीस नाणी सापडली होती. त्या नाण्यामधली जवळजवळ नऊ हजार नाणी ही नहपानानी नहपानाची गौतमीपुत्र सातकर्णीने पुनर्टंकित केलेली नाणी होती. कदाचित त्या नाण्यामधलं हे नाणं असेल का की जे पैठणपर्यंत वाहत आलं, आता कुणास ठाऊक. पण ती जी नाणी होती त्यातली नऊ हजार नाणी ही गौतमीपुत्राने पुनर्टंकित केलेली होती. असा हा आपला वारसा आपण जपलाच पाहिजे आणि याबद्दल पुढे माहिती शेअर केलीच पाहिजे. मित्रांनो, आपण गौतमीपुत्र आणि नहपानाचं युद्ध बघितलं, नहपानाचं नाणं बघितलं, गौतमीपुत्राने नहपानाचं पुनर्टंकित केलेलं नाणं बघितलं, पण आपला महत्त्वाचा प्रश्न अनुत्तरितच राहिला, तो म्हणजे शालिवाहन शक सुरू तरी कोणी केलं? तर ज्यावेळी नहपान मेला, म्हणजे इसवी सन अठ्याहत्तरला गोवर्धनला नहपान आणि गौतमीपुत्राचं युद्ध झालं, त्यामध्ये हा नहपान मेला. नहपान मेल्यानंतर गौतमीपुत्रांनी नहपानाचं सगळं राज्य कब्जा केलं, पण गुजरातमधला भाग मात्र त्याने सोडला किंवा तो त्याकडून सुटला असेल. तो सुटल्यानंतर त्या ठिकाणी मात्र कार्दमक या नावाचं क्षत्रपांचं दुसरं घराणं हे उभरलं आणि ते वर आलं. त्या घराण्यातला पहिला राजा होता चष्टन. या चष्टनाने जे शक सुरू केलं, हा चष्टन इसवी सन अठ्याहत्तरला गादीवर बसला आणि या चष्टनाने जे शक सुरू केलं त्या शकाला आज आपण शालिवाहन शक म्हणून संबोधतो. इतिहासात आपण जी माहिती घेतली, जो अभ्यास केला, जे आपल्याला वेगवेगळे पुरावे सापडले, वेगवेगळे लेख आतापर्यंत त्यावरती लिहिल्या गेले, तर या सगळ्या लेखांमधून जी आपल्याला माहिती मिळाली तर त्या सगळ्या माहितीचा मागोवा घेत ती सगळी माहिती संकलित कर करत आज आपण या नतीजावरती पोहोचलोय. आज इतिहास अभ्यासकांमध्ये हे एकमत काही प्रमाणात का होईना पण झालंय की हे शालिवाहन शक हे कार्दमक राजा, कार्दमकांचा पहिला राजा चष्टन यांनी सुरू. आजच्या एकोणावीसशे चाळीस वर्षाआधी सुरू झालेला तो शक, चष्टनाने सुरू केलेला तो शक पुढे शालिवाहन शक म्हणून ओळखला जाऊ लागला. शालिवाहनांनी शकां शकांवर मिळवलेला विजय म्हणून शालिवाहन शक असं नामांकन याला लोकांकडून साधारणतः झालं. पण आज जे आपण मानतो की शालिवाहनांनी शकांवर पराभव केला त्यामुळे शालिवाहन राजाने हा शक सुरू केला, तर तसं नसून तर शालिवाहनांनी शकांवर मिळवलेला विजयाचं प्रित्यर्थ किंवा विजय मिळवल्यानंतर क्ष क्षहरातांचं घराणं संपलं आणि क्षहरातांचं दुसरं घराणं कार्दमक पुढे आलं आणि या कार्दमकांचा पहिला राजा चष्टन यांनी हे शक सुरू केलं आणि ते शक होतं शालिवाहन शक. पुढं हे शक कित्येक वर्षे क्षत्रपांनी वापरलं, त्यानंतरही कित्येक राजांनी हे शक वापरलं, त्यानंतर आजही एकोणावीसशे चाळीस वर्षांनंतर आजही आपण हे शक वापरतोय. प्रत्येक लग्न कार्यात असू द्या किंवा कुठल्याही कार्यक्रमात असू द्या, आपण हिंदू संस्कृतीनुसार शालिवाहन शक हे प्रत्येक ठिकाणी वापरतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.